जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या खांदा कॉलनी येथील चांगुकाना Thakur Arts Commerce and Science महाविद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आणि दर्पण 2024-2025 सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी पहिल्या सत्रात विद्यार्थ्यांचे विशेष अभिनंदन करण्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून सातारा येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाचे कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमॅन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची विशेष उपस्थिती लाभली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, व्हाईस चेअरमॅन YT Deshmukh, संस्थेचे सचिव डॉक्टर ST Gadade, Panvel महापालिकेच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य अनिल भगत, संजय भगत, प्रकाश भगत, MPSCच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश ठाकूर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये महाविद्यालयाचा इतिहास विभागातर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीवनपटावर आधारित जिज्ञासा या 27व्या लघु अंकाचे अनावरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. महाविद्यालयातील क्रीडा, कला, संशोधन, सेवा क्षेत्रातील ज्या विद्यार्थ्यांनी विभागीय, विद्यापीठीय, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर दैदिप्यमान यश प्राप्त केले, अशा विद्यार्थ्यांचा आणि महाविद्यालयीन स्पर्धेमध्ये विजेत्या विद्यार्थ्यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच महाविद्यालयातील शैक्षणिक पात्रता वृद्धिंगत करणारे प्राध्यापक वर्ग तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा नृत्य, गायन आणि अभिनय यांचा कला संगम असणारा दर्पण 2024-2025 हा कार्यक्रमसुद्धा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के यांनी महाविद्यालयाला नॅकतर्फे A++ मूल्यांकन प्राप्त झाल्याबद्दल प्राचार्य, विद्यार्थी, शिक्षक यांचे भरभरून अभिनंदन केले. तसेच विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की मानव अज्ञानाकडून ज्ञानाकडे आणि ज्ञानाकडून विज्ञानाकडे आणि आता विज्ञानाकडून तंत्रज्ञानाकडे वाटचाल करत आहे. त्यामुळे आता तंत्रज्ञानाअंतर्गत शिक्षकांनी AI प्रणाली यांचा वापर शैक्षणिक क्षेत्रात केला पाहिजे, असे आपल्या मार्गदर्शक भाषणातून सांगितले.
आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब आपले चेअरमन आहेत, त्यांच्या माध्यमातून या संस्थेची ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट होत आहे, हे खूप अलीकडचं कॉलेज आहे. तसं हे कॉलेज सुरू झाल्यानंतर अगदी पहिल्या व्यवस्थेमध्ये मला असं वाटतं की गडदे सर प्राचार्य होते तेव्हापासून हे कॉलेज आम्हाला पाहता आलं, काही ना काही कारणाने येथे येता आलं. मला असं वाटतं मी मराठी अर्थशास्त्र परिषद घेतली तेव्हा गडदे सर तुम्ही आले होते श्रीरामपूरला, तर तेव्हापासून हे कॉलेज आम्ही पाहतो. तर याची जी अतिशय भव्य दिव्य अशी डेव्हलपमेंट झालेली आहे आणि आपणाला नॅककडून जी काही ग्रेड मिळाले.
आपण संशोधनाच्या क्षेत्रामध्ये जे काही काम केलेलं आहे त्यासाठी पुनश्च एकदा आपण सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. आपल्याला भावी कामासाठी हे महाविद्यालय उत्तरोत्तर केवळ राज्यामध्ये नाही तर देशामध्ये जी दिशादर्शक महाविद्यालय आहेत त्यांच्या श्रेणीमध्ये जाऊन बसल याबद्दल मला तिळमात्र शंका नाही. त्यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.
तर जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमॅन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना विविध क्षेत्रात अशीच प्रगती करा आणि महाविद्यालयाचे नाव वृद्धिंगत करा आणि माजी विद्यार्थी झाले तरी महाविद्यालयाची आठवण ठेवा असे संबोधिले.
मी पहिल्यांदा यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण एकंदरीत आपण 4 वाजल्यापासून ते आता 7 वाजले, 3 तास सगळी बक्षिसं घेतलेली आहेत. आता मस्के सरांनी उल्लेख केला की इतकी बक्षिसं कुठल्या कॉलेजला मिळाली नसेल इतकी आपल्याला मिळाली, तर या तुम्हा सर्व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी आणि प्राध्यापक वर्ग सुद्धा त्यांनाही अनेक रिसर्चमध्ये बक्षीस मिळाली. सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि भावी कालावधीमध्ये तुम्ही आणखीन बक्षिसं घ्याल अशी आपल्याला शुभेच्छा देतो. मित्रांनो, मला कल्पना आहे की आपल्याला फक्त कार्यक्रम आता बघायचा आहे. फक्त एक गोष्ट नक्कीच आपल्या कॉलेजच्या बद्दल तुम्हाला आम्ही नवीन सांगण्याला अशातला भाग नाही, पण A++ आपल्याला मिळालंच नाही आजचं, पण विविध क्षेत्रात सुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांना शिक्षकांना सुद्धा चांगली बक्षिसं मिळाली आहेत, अनेक प्रगतीशील पावलं आपण टाकलेली आहेत. भावी कालावधीमध्ये तुमची अशीच पावलं पुढत राहोत आणि आपल्या कॉलेजचं नाव तुम्ही चमकत ठेवाल. माजी विद्यार्थी जरी झालात तरी या कॉलेजला विसरणार नाही अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. काल मी एका प्रोग्राममध्ये गेलो होतो, आपल्या नेरूळ तिथं एक बिल्डर्स लोकांचं मोठा असा एक फोरम आहे, तिथे मला एक खारघर कॉलेजचा माजी विद्यार्थी भेटला आणि त्याने मला सांगितलं, सर मी आपल्या खारघर रामशेठ ठाकूर कॉलेजचा माजी विद्यार्थी, मी BCom MCom झालो आणि त्याच्यानंतर आता या बिझनेसमध्ये पडलोय. माझी बहीण पण तिथलीच विद्यार्थिनी, BSc झाली वगैरे आणि आता डॉक्टर झाली. म्हणजे अशा प्रकारच्या तुमच्या ज्या चर्चा तुम्ही माजी विद्यार्थी झाल्यानंतर मला ऐकायला मिळतात, विविध ठिकाणी जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन तुम्ही या कॉलेजचं नाव सांगताय, तर ते पाहून आम्हाला धन्य झाल्याचे वाटतं. भावी काळात आपण सर्वच जण अशा रीतीनं मोठं यश मिळवाल अशी खात्री व्यक्त करतो. तशा तुम्हाला शुभेच्छा देतो.
दुसऱ्या सत्रात दर्पण 2024-2025 या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी मनोरंजक, भाषण तज्ज्ञ आणि लेखक संजीवन म्हात्रे यांची अतिथी म्हणून विशेष उपस्थिती लाभली. त्याचबरोबर प्राचार्य डॉक्टर एस. के. पाटील, कला शाखेचे प्रमुख डॉक्टर बी. एस. पाटील, वाणिज्य शाखेचे प्रमुख डॉक्टर एस. बी. यादव, विज्ञान शाखेच्या प्रमुख डॉक्टर जे. एस. ठाकूर, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष विभागाचे समन्वयक डॉक्टर बी. डी. आघाव, रुसा समन्वयक डॉक्टर एस. एन. वाजेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. संजीवन म्हात्रे यांनी आपल्या भाषणात मोबाईलचा वापर सुयोग्य करायचा की अयोग्य करायचा हे आपल्या हातात आहे, असे विद्यार्थ्यांना सांगितले. तसेच स्टँडअप कॉमेडी प्रदर्शित केली.
टाळ्या घ्या. मी इथे आलो का जरा यंग होतो, यंग, बरोबर. मी माझ्या कॉलेजच्या संजय बरोबर मी शेअर करत होतो. चालत जायचो शाळेत, 12ची शाळा, 11 वाजता चालत जायचो, उन्हातून असं चालत जायचं, असा प्रकार. आणि तिथे गेल्यावर सर प्रार्थना बोलायला उभं करायचे आणि मला ती म्हणायची नसायची बिलकुल, म्हणून मी उलटी तिरकी वाकडी तिकडी कशी येईल तशी बोलायचो. जो आवडत सर्वांना तुझी आवड देवाला तुझी, म्हणजे सरांना राग यावा. आणि त्यांनी मला एक बारा सांगितलं, पुन्हा बोलू नकोस, म्हणून तिरकीच बोलायचं. दीन भुकेला दिसता कोणी घास मुखीचा मुखी घालुनी, दुःख नेत्रीचे घेतो पिऊनी थोडी पाझर. दुसऱ्या दिवशी सर आले वर्गात. आता बोला तर मला मारणार आणि सांगणार उद्यापासून बोलू नको. ते आले आणि बोलले, संजीवन, काय गातोस, तुझा आवाज फाटत नाही. मी म्हणालो, सर, आवाज फाटत नाही, पण एवढ्या लोकांसमोर उभं करता तेव्हा लय फाटते. पण एक गोष्ट, जेवढे कलाकार या ठिकाणी आलेत त्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या पाहिजे, कारण जसं मला माझ्या शाळेने उभा केला तसं तुम्हाला एक कॉलेज उभं करतंय.